नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी पल्लवी चिंचवडे आणि तुम्ही पाहताय Organic Katta. Organic कट्ट्यावर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, क्रॉप रोटेशन म्हणजेच पिक फेरबदल म्हणजेच पीक फेरपालट नेमकं काय, ते कसं करावं, त्याचे फायदे काय आणि ते करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात हे आपण अगदी थोडक्यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर क्रॉप रोटेशन म्हणजे काय? तर क्रॉप रोटेशन म्हणजे विशिष्ट कालावधीत एकाच जमिनीमध्ये एकाच हंगामामध्ये वेगवेगळ्या पिकं पेरण्याची प्रक्रिया. म्हणजेच एकाच हंगामामध्ये एकच पीक न घेता वेगवेगळी पिकं आपल्याला पेरावी लागतात. उदाहरण दाखल जर घ्यायचं म्हटलं तर या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये जर आपण सोयाबीन पेरलं असेल तर पुढच्या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये आपण सोयाबीन व्यतिरिक्त कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, ज्वारी असेल ही पिकं आपण आपण घेणार आहोत. त्यानंतर पीक फेरबदल केल्यामुळे नेमकं काय फायदे होतात तर हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर पीक फेरबदल केल्यामुळे जमिनीचा पीएच सुधारतो, जमिनीची जी काही क्षारता आहे ती सुधारते, म्हणजे जमिनीचा जो काही क्षारपणा आहे हा कमी होण्यास मदत होते. जमिनीचं जे काही स्ट्रक्चर आहे, आपण ज्याला संरचना म्हणतो, ती सुधारण्यास मदत होते. तणांचं नियंत्रण आपल्याला सहजपणे करता येतं. त्यानंतर वर्षभर आपल्याला वेगवेगळी पिकं मिळतात. जमिनीमध्ये रासायनिक पदार्थांचा जे काही संचय होतो एकच एक पीक घेतल्यामुळे तर ते होत नाही. एकच एक जर पीक घेतलं आपण तर विशिष्ट पिकावरती एकच एक रोग आणि किडी येत असतात आणि त्या रोग आणि किडींचं नियंत्रण हे तिथं होत नाही. परंतु पीक फेरपालट केल्यामुळं रोगांचा आणि किडींचं नियंत्रण देखील आपल्याला चांगल्या प्रकारे करता येतं. त्यानंतर खतांचा पुरेपूर आपल्याला वापर या क्रॉप रोटेशनमुळे करता येतो. तसंच क्रॉप रोटेशन केल्यामुळे काय होतं की जी काही संसाधनं आहेत त्यांचा पुरेपूर वापर होतो, जमिनीच्या सुपीकतेचा आपल्याला पुरेपूर वापर करता येतो. त्यानंतर मंडळी आपण पाहूया हे क्रॉप रोटेशन करत असताना नेमकं आपण कोणत्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे, कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. तर क्रॉप रोटेशन करत असताना सगळ्यात पहिल्यांदा जास्त मुळं खोल जाणारी पिकं घेतल्यानंतर उथळ मुळं असणारी पिकं आपल्याला घ्यायची आहेत. उदाहरण जर घ्यायचं म्हटलं तर आपण कापूस हे जास्त खोलवर मुळं जाणारं पीक आहे, ते पीक घेतल्यानंतर आपण जमिनीमध्ये उथळ मुळं असणारं म्हणजे जे काही धान्य पिकं आहेत तर ती पिकं आपल्याला घ्यायची आहेत. त्यानंतर जास्त पाणी लागणारं पीक घेतल्यानंतर आपल्याला कमी पाणी लागणारं पीक घ्यायचं आहे. त्यानंतर जे काही कडधान्य पिकं आहेत, कडधान्य पिकं आपण घेतल्यानंतर आपल्याला शेंगवर्गीय पिकं घ्यायचं आहे किंवा शेंगवर्गीय पीक घेतल्यानंतर आपल्याला कडधान्य पीक घ्यायचं आहे. एकाच कुळातील वाण न घेता आपल्याला वेगवेगळ्या कुळातील वाण आपल्याला घ्यायचे आहेत. तसंच मंडळी जास्त खत लागणारं पीक घेतल्यानंतर कमी खत लागणारं आपल्याला पीक घ्यायचं आहे. उदाहरण जर घ्यायचं म्हटलं तर मका या पिकाला जास्त खत लागतं, तर मकेनंतर आपण पुन्हा मका किंवा मग ऊस यासारखं जास्त खाद्य लागणारं पीक आपल्याला पेरायचं नाहीये. त्यानंतर पिकांची फेरपालट करत असताना जी काही संसाधनं आहेत त्यांचा पुरेपूर वापर होईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने अगदी थोडक्यामध्ये आपण आपल्या शेतामध्ये पिकांची वर्षभरात पेरणी करत असताना क्रॉप रोटेशन कसं करता येईल हे लक्षात घ्यायचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि या वर्षीपासून आपल्या शेतामध्ये पीक फेरपालट करायला सुरुवात करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.